नमस्कार मंडळी, चैत्राज किचनमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आमच्याकडे कामाला येणाऱ्या मावशींनी भरपूर अळंबी आणली. ही अळंबी जनरली या पावसाळी दिवसांमध्ये, पावसाळी सीझनमध्ये उगवते. मी आत्तापर्यंत बटन मशरूमचे बरेचसे पदार्थ बनवलेले आहेत, पण ही अळंबी काय मी कधी वापरलेली नाही आहे किंवा त्यापासनं कुठले पदार्थ बनवलेले नाही आहेत. आता बघूया या अळंबीपासनं कुठला पदार्थ जन्म घेतो ते. आज आमच्या कामवाल्या मावशींनी ही अळंबी मला आणून दिली. बेसिकली पावसाळ्यामध्ये ही रानवनी उगवत असते, तर आमच्या इथे रंकाळ्यावर ही भरपूर उगवलेली होती आणि आमच्या कामवाल्या मावशी दरवर्षी याची भाजी बनवतात. मी मात्र याची कधीच काही भाजी वगैरे काहीच पदार्थ बनवलेला नाही आहे. बटन मशरूमचं मी पदार्थ बनवलेले आहेत. आज पहिल्यांदाच मी याची काहीतरी रेसिपी बनवणार आहे. कुठली रेसिपी बनवायची ते सुद्धा अजून ठरलेलं नाही आहे. बघूया काय बनतं ते. सर्वप्रथम ना ही 3 ते 4 पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घ्यावी लागणार आहे, छान साफ करून घ्यावी लागणार आहे. आणि मग ती कशी साफ करायची ही मला मावशींनी <laughs> सांगितलेलं आहे, त्याप्रमाणे मी तुम्हाला साफ करून दाखवणार. इथे मी 2 पाण्यातनं हे धुवून घेतलेलं आहे आणि काही तिसऱ्या पाण्यामध्ये घातलेलं आहे. आणि याची देठं मी वेगळे काढून घेतलेली आहेत आणि तीसुद्धा इथे मी स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. हे पण आपल्याला अजून एका पाण्यामधनं काढायचं आहे.
3.
हे बघा, हे मी 4 पाण्यांमध्ये स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. देठं वेगळी केलेली आहेत आणि मशरूम वेगळे केलेले आहेत. आता तुम्हाला हे कसे सोलायचे दाखवते. हे आपल्याला देठं आतनं सगळी व्यवस्थित बघून घ्यायची आहेत, काही त्याच्यामध्ये घाण नाही आहे ना किंवा एखादा किडा बिडा असं काही नाही आहे ना, हे बघायचं. आणि हे बघा, ही अशा प्रकारे आपल्याला ही देठं सोलून घ्यायची आहेत. वेगवेगळी अशी ती धागे कसे निघतात त्याप्रमाणे हे आपल्याला असं, हे बघा, अशी देठाकडचा भाग हा असा आपल्याला सोलून घ्यायचा आहे. आणि या मशरूमचा आता ही वरची अशी पातळ साल आहे ना, ती काढायची. निघत असेल तर काढायची, नसेल निघत तरी राहिली तरी चालेल, पण शक्यतो काढली तरी चालेल. हे बघा, ही अशी आपोआप साल निघते, तर ती काढायची. आणि याचे पण असे तुकडे करून घ्यायचे, काय सुरीने वगैरे चिरायची गरज नाही आहे. अशा प्रकारे याचे तुकडे करून घ्यायचे. अशा प्रकारे आपण देठं आणि मशरूम चिरून घेऊयात हाताने म्हणजे. आणि मग याची मी भाजी बनवणार आहे. आमच्या मावशींना तेवढ्यात मी फोन करून विचारलं, त्यांनी मला रेसिपी सांगितली आहे. तर आता आपण याची भाजी बनवायची आहे. तर पहिले आधी आपण हे स्वच्छ निवडून घेऊयात. हे बघा, इथे देठं पण मी छान सोलून घेतलेली आहेत आणि अळंबीसुद्धा मी बारीक हाताने चिरून घेतलेली आहे आणि देठांचे सुद्धा असे धागे मी काढून घेतलेले आहेत. आता आपण हे गरम पाण्यामध्ये 2 ते 3 मिनटं उकळवून घ्यायचं आहे. त्या पाण्यामध्ये मी थोडंसं मीठ घातलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आता हे घालूया आणि 2 ते 3 मिनटं आपण हे उकळवून घेऊया, जेणेकरून त्याला आणि काही माती वगैरे राहिली असेल तर ते स्वच्छ होईल. आता पाण्यामध्ये हे मी दोन्ही घालते. पाण्यात मीठ घातलेलं आहे आणि जास्त उकळवायचं नाही आहे. साधारण 2-1 मिनटं आपण ते उकळवून घेऊया आणि नंतर गाळून घ्यायचं आहे. हे उकळेपर्यंत आपण याच्यामध्ये घालायच्या भाज्या चिरून घेऊयात. मीठ घातले त्यामुळे ढवळून घेऊया आणि एक छोटी उकळी यायची वाट बघूया. उकळी आली की मग बंद करून घेऊयात. 2 ते 3 मिनटं मी हे गरम पाण्यामध्ये जरा उकळवून घेतलं आणि आता गॅस बंद केलेला आहे. आता चाळणीने आपण हे गाळून घेऊया आणि यातलं पाणी काढून टाकूया. मशरूम गाळून झालेले आहेत. आधी केवढे होते बघा आणि आता केवढूसे झालेले आहेत. ते उकळल्यामुळे थोडे श्रिंक होतातच. आता आपण भाजी बनवायला सुरुवात करूयात.
इथे कढईमध्ये मी 1 टेबलस्पून तेल घेतलेलं आहे आणि 1 टेबलस्पून बटर घेतलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये आता आपण ना मी साधारण 8 ते 10 लसणीच्या पाकळ्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत, त्या घालूया. 2 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत आणि एक पेर आलं मी बारीक चिरून घेतलेलं आहे, ते घालूया. मगाशी मी म्हटलं की आमच्या मावशींना मी याची रेसिपी विचारली होती, तर मावशींनी याची मला त्यांच्या घरात बनवतात तशी त्यांनी रेसिपी सांगितली. त्या नेहमीप्रमाणे फोडणी करून घ्यायच्या आणि त्याच्यामध्ये कांदा, टोमॅटो, लाल तिखट आणि हे मशरूम घालून चवीनुसार मीठ घालून त्या अशी साधी भाजी करून घ्यायच्या. पण मी जरा या भाजीला थोडासा ट्विस्ट देत आहे. मिरची, आलं आणि लसूण थोडी परतून झालेली आहे. त्याच्यामध्ये ना मी पातीच्या कांद्याचा कांदा घालत आहे. साधारण 5 कांदे घेतलेत मी ते आणि ते बारीक चिरून घेतलेत, ते घालत आहे. आणि एक सिमला मिरची मी बारीक चिरून घातलेली आहे. आता हे सुद्धा आपण एखाद 2 मिनटं परतून घेऊयात. आता ना याच्यामध्ये हे मी मशरूम घालत आहे. छान मिक्स करून घेऊया. आणि आता याच्यामध्ये आपल्याला गरम मसाला असेल तुमच्याकडे तर गरम मसाला घाला, नाहीतर पावभाजी मसाला घालू शकता. मी याच्यामध्ये आज जरा वेगळा म्हणून तंदूर मसाला घालत आहे. थोडंसं यातलं पाणी आटलं की आपण त्याच्यामध्ये मसाला घालूया. हे बघा, यातलं बऱ्यापैकी पाणी आटलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण 1 चमचा हा तंदूर मसाला घालूया आणि पाव चमचा मीठ घालायचं आहे, कारण आपण मगाशी मशरूम उकळताना मीठ घातलेलं होतं, त्यामुळे तुम्ही बघून मीठ घाला, चव बघून. वाटलं तर आज आणखीन थोडंसं मीठ तुम्ही घालू शकता. आता हे परत थोडं पाणी उकळेपर्यंत नाही, पाणी आटेपर्यंत हे परतून घेऊयात.
बऱ्यापैकी यातलं पाणी आटलेलं आहे. आता सर्वात शेवटी ना त्याच्यामध्ये आपण एक चिरलेला टोमॅटो घालायचा आहे आणि थोडीशी चिरलेली कांद्याची पात घालते मी. एखादा मिनटच आपण हे परतून घ्यायचं आहे परत आणि गॅस बंद करून टाकायचा आहे. म्हणजे आपली ही अळंबीची भाजी तयार झालेली असेल. या रानटी अळंबीची मी पहिल्यांदाच भाजी करते. इतके दिवस मी बटन मशरूमचेच पदार्थ बनवायचे, मी याची पहिल्यांदाच करते. बघूया घरच्यांना आवडते का, पण रंग तरी छान दिसत आहे. आता गॅस बंद करून घेऊयात. पावसाळ्यात मिळणाऱ्या या अळंबीची मी पहिल्यांदाच भाजी केलेली आहे. पहिल्यांदा केली असली तरी ही भाजी चवीला अप्रतिम झालेली आहे, मस्त झणझणीत अशी झालेली आहे. तुम्हाला जर या अळंबी कुठे मिळाल्या तर तुम्ही नक्की ही भाजी करून बघा आणि आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला जरूर कळवा. धन्यवाद.